आपली मोबाईलची आवड कमी होण्याकरता म्हणून हे मेडिटेशन आपण करतो आहोत. या मेडिटेशनमधनं आपण आपल्या 7 चक्रांच्या ऊर्जेमधून आपल्याला मोबाईलची आवड लागण्याकरता ज्या ज्या काही भावना जास्त प्रमाणात साठलेल्या आहेत त्या 7 चक्रांच्या ऊर्जेमध्ये त्या काढून टाकणार आहोत आणि सकारात्मक पॉझिटिव्ह भावनांची ऊर्जा आपण स्वीकारणार आहोत. आणि ह्या सगळ्यामधून हे मेडिटेशन ऐकून आपण एक बॅलन्स साधणार आहोत, एक संतुलन करणार आहोत, एक मानसिक ताकद मिळवणार आहोत. योग्य प्रमाणात मोबाईलचा वापर करायची, योग्य प्रकारे मोबाईलचा वापर करायची, कारण अतिप्रमाणातला वापर, अतिप्रमाणामध्ये आपल्याला जर त्याचं आवड लागली असेल, ध्यास लागला असेल तर आपली मानसिक ताकद, बुद्धीची क्षमता ही कमी कमी होत जाते या मोबाईलमुळे. आणि म्हणूनच हे मेडिटेशन एकदा ऐकायला सुरू केलं की शेवटपर्यंत ऐका आणि जी शांतता, स्थिरता तुम्हाला पाहिजे आहे ती या मेडिटेशन संपूर्ण ऐकून मिळवा. हे मेडिटेशन ऐकताना कदाचित तुम्हाला झोप लागेल, कदाचित वेगवेगळे विचार येतील, तरीही मध्येच मेडिटेशन थांबू नका, संपूर्ण ऐका. एका जागी स्वस्थ बसा, मन एकाग्र करण्याकरता आपण श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करणार आहोत. ते करूया. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. Relax, relax, relax. शांत, शांत, शांत. 7 चक्रांची स्थानं मी तुम्हाला सांगणार आहे. तिकडे डोळे मिटून तुम्ही लक्ष केंद्रित करायचे. लक्षात आलं नाही आलं तरी पुढे पुढे चालत जायचे. जे जी वाक्य, ज्या ज्या सूचना मी तुम्हाला देईन त्या तुम्ही तुमच्या मनाला द्यायच्या आहेत. मध्येच गडबड झाली, गोंधळ झाली तरी थांबू नका. कानामध्ये येणारं वाक्य ऐका आणि पुन्हा एकदा नव्याने या मेडिटेशनमध्ये समरस होऊन जा. आपण सुरू करतोय मुलाधार चक्रापासून. पाठीचा कणा संपल्यानंतरच्या ठिकाणी असतं मुलाधार चक्र. हे मुलाधार चक्र माझी मोबाईलची आवड कमी होण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून कसल्या ना कसल्या कारणाने मनामध्ये जाणवणारी निराशा, अपयशाची वाटणारी भीती, त्यामुळे येणारं दडपण, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा, इहारा, इहारा. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, स्वस्थता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा, अहिरा, अहिरा.
आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत स्वाधिष्ठान चक्राकडे. बेंबीच्या खाली 2 इंचावर असणारं स्वाधिष्ठान चक्र. हे स्वाधिष्ठान चक्रा माझी मोबाईलची आवड कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून माझ्या मनामध्ये सतत असणारी बेचैनी, त्यामुळे जाणवणारी अस्थिरता, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आजूबाजूच्या परिस्थितीबद्दल कृतज्ञतेची भावना, समाधानाची भावना, तृप्तीची भावना या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या खाली असणाऱ्या मणिपूर चक्राकडे. माझी मोबाईलची आवड कमी होण्यासाठी लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता हे मणिपूर चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये साठलेलं दुःख, एकटेपणा, उदासीनता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत मनामध्ये जाणवणारी शांतता, स्थिरता, स्वस्थता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या मध्यभागी असणाऱ्या अनाहत चक्राकडे. हे अनाहत चक्रा माझी मोबाईलची आवड कमी होण्यासाठी लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःबद्दल कमीपणाची भावना, स्वतःबद्दल असणारा राग, अस्थिरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःला मनापासून स्वीकारायची वृत्ती, आनंद, समाधान या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करूया गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्रावरती. हे विशुद्धी चक्र माझी मोबाईलची आवड कमी होण्यासाठी लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःचा येणारा राग, स्वतःच्या आयुष्याबद्दल असणारी कमतरतेची भावना, कमीपणाची भावना या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी समाधानाची वृत्ती, स्वतःविषयी आनंदाची वृत्ती, स्वतःविषयी स्वस्थता, शांततेची भावना या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत दोन भुवयांच्या मध्ये असणाऱ्या आज्ञाचक्रावरती. हे आज्ञाचक्रा माझी मोबाईलची आवड कमी होण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये खोलवर रुतलेली निराशा, जाणवणारा एकटेपणा, अपूर्णता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत परिपूर्णता, समाधान, तृप्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत डोक्याच्या वरती मध्यभागी असणाऱ्या सहस्रार चक्राकडे. हे सहस्रार चक्रात माझी मोबाईलची आवड कमी होण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या आयुष्याबद्दल असणारी खंत, भविष्याबद्दल वाटणारी चिंता, त्यामुळे मनावर येणारा ताण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत समाधान, शांतता, तृप्ती, आनंद या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपल्या सातही चक्रांवरती लक्ष केंद्रित करून आपण ज्या ज्या काही भावना मनामध्ये आपल्या साठल्या होत्या, ज्या आपल्याला सारख्या प्रवृत्त करत होत्या मोबाईलमध्ये आपलं मन गुंतण्यासाठी, नको इतकी मोबाईलची आवड आपल्याला लागली ती याच भावनांमुळे. त्या भावनांची साठवणूक खूप प्रमाणात झाली होती, खूप प्रमाणात त्या साठल्या होत्या, त्या आपण काढून टाकल्या आणि एक सकारात्मक भावनिक ऊर्जा आपण भरल्यामुळे आपण आता वेगळा दृष्टिकोन मिळवला, वेगळी मानसिक ताकद मिळवली आणि ती जी काही शांतता, स्थिरता आपल्या मनात आत्ता जास्त प्रमाणात आहे, त्या क्षणी आपण मनाशी आपल्या संवाद साधणार आहोत. नक्की अशी कुठली भावना आहे, नक्की अशी कुठली गोष्ट आहे ज्याच्यापासनं लांब राहण्याकरता नकळतपणे माझं मन मोबाईलकडे ओढ घेत आहे? कसला एकटेपणा जाणवतोय का मला? आणि जाणवत असेल तर तो कुठल्या गोष्टीने जाणवतोय? कसली उदासीनता वाटते, कसली कमतरता जाणवते आयुष्यात? फीलिंग ऑफ लॅकिंग कसलं आहे? काय कमी वाटतंय, कसली उणी जाणवते? हे तुम्ही तुमच्या मनाला विचारा. खात्री आहे की प्रत्येकाचं उत्तर हे वेगवेगळं असणार आहे, कारण प्रत्येकाच्या सभोवतालची परिस्थिती वेगळी, प्रत्येकाच्या आयुष्याचा मार्ग वेगळा आणि प्रत्येकाची विचार करायची पद्धत वेगळी. त्या त्यानुसार तुम्हाला नक्की कुठली भावना जास्त प्रमाणात जाणवते, कुठल्या गोष्टीची खंत वाटते, कुठल्या गोष्टीची चिंता वाटते आणि म्हणून तुम्ही मोबाईलकडे नकळतपणे ओढले जाताय. काय वाटतंय तुम्हाला? कसली पोकळी जाणवते तुम्हाला? कसला कमीपणा जाणवतोय? नक्की कसलं दुःखापासून दूर जाण्याकरता म्हणून या मोबाईलच्या मागे तुम्ही जाताय ते जाणून घ्या. मनाच्या तळाशी अनेक अशा भावना पडलेल्या आहेत की ज्याचा प्रभाव तुमच्या मनावर होतोय, प्रत्येक क्षणाला होतोय आणि तुमचं मन तुम्हाला नकळतपणे त्या मोबाईलमध्ये गुंतून राहण्याकरता जबरदस्ती करताय की या गोष्टी मला टाळायच्या आहेत, या गोष्टीकडे माझं लक्ष मला द्यायचं नाहीये आणि म्हणून मला मोबाईलमध्येच रमायला आवडतंय. स्वतःला तू मोबाईलमध्येच गुंतवून ठेव, म्हणजे काय होईल तर तू ह्या सगळ्या आत्ताच्या सभोवतालच्या ताणतणावापासून लांब राहशील. हे जे काय आयुष्यातले प्रश्न आहेत त्याच्यापासून तू लांब राहशील. हे असे कुठल्या भावना आहेत त्याच्याकडे लक्ष द्या, संवाद साधा आपल्या मनाशी. आठवा एक एक आपल्या आयुष्यातल्या महत्त्वपूर्ण घटना, भूतकाळातल्या घटना, आत्ताची परिस्थिती, नक्की कुठली समस्या आहे आणि कुठली अशी गोष्ट आहे ज्याच्यापासून मी लांब पळायला बघतोय. काय आहे नक्की, कुठली अशी भावना आहे की जी मला नको आहे आणि ती नको आहे मला, ती गोष्ट मला स्वीकारायची नाही आहे, ती परिस्थिती मला ॲक्सेप्ट करायची नाही आणि म्हणून मी सारखं स्वतःला मोबाईलमध्ये गुंतवते. काय आहे नक्की मनाच्या तळाशी, त्याचा शोध घ्या. एखाद्या विहिरीमध्ये जसं कळशी बांधावी आणि खाली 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 सोडावी, त्याचप्रमाणे तुमची आत्ताची जी सकारात्मक ऊर्जा आहे ती त्या कळशीमध्ये भरा, त्या हंड्यात भरा, त्या कळशीत भरा आणि तिला मनाच्या अगदी तळाशी नेऊन सोडा. जसा जसा जसं तुमची सकारात्मक ऊर्जा वाढेल तसं तसं तुमच्या मनाशी असणाऱ्या नकारात्मक ऊर्जा हळूहळू कुठेतरी हालायला लागतील आणि मग ती सकारात्मक ऊर्जा मनाच्या तळाशी सोडून त्या हंड्यामधून, त्या कळशीमधून नको असलेल्या भावना बाहेर काढण्याकरता पुन्हा एकदा रहाट चालवा. ती कळशी वर घ्या आणि त्या नको असलेल्या नकारात्मक भावना बाहेर काढून टाका. नक्की काय तुम्हाला स्वीकारायचं नाहीये, नक्की मनाला कसली टोचणी लागली आहे त्याचा विचार करा. त्याचा विचार करण्याची गरज आहे.
नक्की कुठला ताण आहे? आर्थिक बाबतीतला ताण आहे, नातेसंबंधातला ताण आहे, तुमच्या वैयक्तिक स्वतःच्या शरीराबाबत आजारांमुळे येणारा ताण आहे की तुम्हालाच तुम्ही आवडत नाही म्हणून येणारा ताण आहे, तुम्हाला आजूबाजूची परिस्थिती आवडत नाही म्हणून येणारा ताण आहे की एखादी न आवडणाऱ्या गोष्टीमध्ये तुम्हाला सतत राहावं लागतंय म्हणून तो आलेला ताण आहे. ह्याचा नक्की विचार करा, नक्की विचार करा. कारण ह्या सगळ्यामधनं जी काही नकारात्मक भावना निर्माण झालेल्या आहेत त्याच तुम्हाला पुन्हा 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 त्या मोबाईलकडे घेऊन जात आहेत. कारण मनाला नको आहे, नको ही निराशा, नको हे दुःख, नको हे एकटेपणा. पण त्याच्याकरता मोबाईलमध्ये गुंतून राहून आपली मनाची शक्ती वाया घालवण्याची गरज नाही आहे, बुद्धीची क्षमता कमी करण्याची गरज नाही आहे, डोळ्यावरती ताण घेण्याची गरज नाही आहे. तर गरज आहे आपल्या मनाशी संवाद साधायची. आणि हे मेडिटेशन ऐकून तुम्ही रोज आपल्या मनाशी संवाद साधा. कारण असं आहे की जरी तुम्हाला आजच्या मेडिटेशनमध्ये जाणवलं की नक्की तुम्हाला कुठली अशी भावना आहे की जी तुम्हाला मोबाईलकडे नेते, हे तुम्हाला जरी जाणवलं तरीसुद्धा मन ही गोष्ट अशी आहे की त्याच्यावर नियमितपणे काम केलं पाहिजे, तर आणि तरच तुम्ही तुमच्या मनावर नियंत्रण मिळवू शकता, तुमच्या भावनांवर नियंत्रण मिळवू शकता आणि मनाची ही ताकद तुमच्या प्रगतीकडे, तुमच्या मनःशांतीकडे आणि तुमच्या समृद्धीकडे जाईल असं बघू शकता. तुमच्या मनःशांतीसाठी, प्रगतीसाठी आणि तुमच्या समृद्धीसाठी मनाची ताकद आहे, ती फक्त योग्य दिशेला वळवायची गरज आहे. ती तुम्हीच वळवणार आहात. इतर बाहेरची कुठलीही गोष्ट आणि कुठल्याही गोष्टीतनं मिळणारं सुख हे तुम्हाला ते मिळवून देणार नाहीये. त्यामुळे तुम्ही सक्षम व्हा, मनाशी संवाद साधा. ह्यानंतर एक छान संगीत वाजेल, त्या संगीतातनं पुन्हा पुन्हा आपल्या मनाशी संवाद साधत राहा आणि नक्की मोबाईलची आवड कुठल्या भावनेमुळे निर्माण झालेली आहे त्याचा शोध घ्या आणि स्वतःच्या मनावर काम करा आणि स्वतःच्या मनःशांतीसाठी, प्रगतीसाठी, समृद्धीसाठी मनाची ताकद मिळवा. जेव्हा हे संगीत संपेल, म्युझिक संपेल, तेव्हा डोळे उघडा आणि वर्तमानात या.